डोळ्यांच्या पापणीच्या कडेला किंवा पापणीला कुठेही पुळी आली की आपण त्याला रांजणवाडी असं म्हणतो. खरं तर ही रांजणवाडी खूपच त्रासदायक असते. पण आता या रांजणवाडी येण्यामागचं कारण काय आणि रांजणवाडी आली तर त्यावर उपचार कोणते करावेत, सर्व काही या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की रांजणवाडी म्हणजे नेमकं काय. तर पापण्यांच्या केसांच्या मुळाशी गाठ किंवा पू येऊन पापणी सुजण्याला रांजणवाडी म्हणतात. हा आजार कोणालाही होऊ शकतो, कारण हा डोळ्यांचा सर्वसाधारणपणे आढळून येणारा आजार आहे. रांजणवाडी पिकल्यावर आपोआप ती फुटते, कारण त्यामध्ये पू जमा होतो. ही रांजणवाडी पापणीवर लहान मुरमांसारखी किंवा फोडासारखी दिसते. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की रांजणवाडी नेमकी काय येते. सो आपल्या शरीरात जेव्हा उष्मा वाढू लागतो, म्हणजे शरीरात जेव्हा गरमी वाढत जाते, अशा वेळेस रांजणवाडी येते. यासोबतच रांजणवाडी जीवाणूंच्या संसर्गामुळे सुद्धा होऊ शकते किंवा एखाद्या व्यक्तीचा नॅपकिन किंवा इतर वस्तू वापरल्यामुळे सुद्धा हा आजार होऊ शकतो. आणि महत्त्वाचं कारण म्हणजे जर तुम्ही वैयक्तिक स्वच्छता राखत नसाल, डोळे स्वच्छ करत नसाल तरी सुद्धा हा आजार होऊ शकतो. आता या आजाराची लक्षणं कोणती, म्हणजेच रांजणवाडी आल्यानंतर नेमकं काय होतं, तर नंबर 1, डोळ्यांच्या पापणीवर तुम्हाला लहान किंवा लाल रंगाची पुळी दिसते. नंबर 2, या पुळीमुळे म्हणजेच रांजणवाडीमुळे डोळ्याजवळ खूप जास्त पेन व्हायला सुरुवात होते. नंबर 3, डोळ्यांच्या हालचालीत तुम्हाला अस्वस्थता वाटायला सुरुवात होते. डोळ्यातून वारंवार पाणी येतं आणि सतत डोळ्यात काहीतरी असल्यासारखं आपल्याला जाणवतं. नंबर 4, पापण्या सुजण्यासारखं दिसणं किंवा रांजणवाडीतून पस म्हणजेच पू बाहेर येणं. आता यावर उपाय कोणते, म्हणजे रांजणवाडी झाली असेल तर तुम्ही नेमकं काय करायला हवं, तर नंबर 1, शेकणं. हो, एखादा कॉटनचा कपडा कोमट पाण्यात भिजवून 5 मिनिटं तुम्हाला डोळ्यावर ठेवून त्याचा शेक घ्यायचा आहे. असं तुम्हाला दिवसातून 4 किंवा 5 वेळा करायचं आहे. त्यामुळे काय होईल, डोळ्याला आराम मिळेल. Number 2, green tea bag. हो, ग्रीन टी बॅग देखील गरम पाण्यामध्ये भिजवून रांजणवाडी असलेल्या ठिकाणी तुम्ही 5 मिनिटं ठेवून त्याचा शेक तुम्ही घेऊ शकता. नंबर 3, धन्याच्या आणि हळदीच्या पाण्याने डोळे धुवा. 1 कप पाण्यात काही धने उकळून या पाण्यात तुम्ही डोळे धुवू शकता. यामुळे तुमच्या डोळ्यांमध्ये होणारी जळजळ नक्कीच कमी होईल. किंवा 2 कप पाण्यात थोडी हळद टाकून पाण्यात उकळून घ्या. पाणी गार झाल्यावर ते डोळे धुवून घ्या. हे तुम्हाला दिवसातून 2दा करायचंय. यामुळे रांजणवाडीमुळे जो बॅक्टेरिया होतो तो गायब होईल. Number 4, baby shampoo. 1 cup पाण्यात बेबी शॅम्पूचे 2 ते 3 थेंब टाका. यामध्ये एक कापड भिजवून डोळ्याच्या पापण्या तुम्ही स्वच्छ करा. त्यानंतर ते कोमट पाण्याने डोळे धुवून घ्या. यामुळे सुद्धा तुम्हाला नक्की फरक दिसून येईल. So that's all. रांजणवाडी काय येते, त्यावर उपाय कोणते, हे सर्व आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलं. तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल, सो लोकमत हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.